मित्रांनो, EMD sheets म्हणजे एम्प्लॉई मास्टर डाटा शीट्स यावर आपण जे काम करणार आहोत यामध्ये एकूण 5 शीट्स आहेत. त्यामध्ये जी पहिली शीट आहे त्याचं नाव आहे OU master किंवा ऑर्गनायझेशन युनिट मास्टर. यामध्ये आपल्या ऑफिसची रचना असते, ऑफिसचं नाव असतं आणि ऑफिसचा या सिस्टममधला एक युनिक कोड असतो. त्यानंतर दुसरी शीट आहे डेझिग्नेशन मास्टर. डेझिग्नेशन मास्टर या शीटमध्ये आपल्या ऑफिसमधली जी पदं आहेत त्या पदांची माहिती असते. त्या पदाला ज्या नावाने संबोधलं जातं त्याची माहिती आपल्याला इथं भरायची असते. उदाहरणार्थ डेप्युटी रजिस्ट्रार हे पद हे डिस्ट्रिक्टला असेल त्याला आपण डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार असं म्हणतो आणि डिव्हिजनला असेल तर डिव्हिजनल डेप्युटी रजिस्ट्रार असं म्हणतो. तर या पद्धतीचं संबोधन हे डेझिग्नेशन मास्टरमध्ये असतं. त्यानंतरची तिसरी शीट आहे ती आहे पोस्ट मास्टर. तर पोस्ट मास्टर या शीटमध्ये पदांची जी रचना आहे हायरार्कीनुसार ती असते. आणि त्यानंतर आहे EMD master. ही सर्वात महत्त्वाची शीट असून यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याचा वैयक्तिक तपशील नोंदवलेला असतो. त्यामुळं ही माहिती भरताना अत्यंत काळजीपूर्वक भरायची आहे आणि भरून झाल्यानंतर प्रत्येक कर्मचाऱ्याला ती दाखवून त्यांची स्वाक्षरी घेऊन एक प्रत आपल्याकडे सुरक्षित ठेवायची आहे आणि दुसरी प्रत विभागीय सहनिबंधक यांच्या माध्यमातून आमच्याकडे म्हणजे eofficeunit@gmail.com यांना पाठवून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या फाईलचे विषय असतात ते सर्व विषय हे फाईल हेड मास्टर या 5व्या नंबरच्या शीटमध्ये असतात. आता आपण एक एक करून या पाचही शीटबद्दल माहिती घेऊ.